नमस्कार, मी Vijaysinh Holam, विजय बोले ओरिजिनलवर आपलं स्वागत. आजचा जो विषय आहे तो अहिल्यानगरकरांसाठी महत्त्वाचा आहेच, परंतु राज्यातील इतर जिल्ह्यातील नागरिकांच्या दृष्टीने सुद्धा हा महत्त्वाचा आहे. विशेषतः ज्यांची लग्न व्हायची आहेत किंवा जे लग्नासाठी इच्छुक आहेत अशा लग्नाळूंसाठी हा महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे आपल्या ओळखीचं किंवा आपले नातेवाईक जर कोण असतील की जे अशा फसण्याची शक्यता आहे त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तर होतंय असं की लग्नाच्या निमित्तानं किंवा लग्न जमवून देण्याच्या नावाखाली फसवणूक करण्याचे प्रकार नगरमध्ये घडत आहेत. नगरमध्ये घडत आहेत म्हणजे नगरचं नाव वापरून हे घडत आहेत. फसवणूक करणारे बाहेर कुठेतरी बसलेले असतात आणि नगरचं नाव वापरून त्यांच्याकडून फसवणूक होते. जणू काही एक प्रकारचा marriage स्कॅमच इथं सुरू झालेला आहे अहिल्यानगरच्या नावाने, असं चित्र सध्या निर्माण झालं आहे. होतं आहे काय की सोशल मीडियात किंवा इतर ठिकाणी जाहिराती व्हायरल केल्या जातात आणि त्यात अहिल्यानगरमधील आश्रमांचं, मुलींचा अनाथ आश्रमांचं नाव दिलं जातं आणि इथं लग्नासाठी मुली आहेत, तुम्ही इथं या आणि तुमचे लग्न जमवून देतो, अशा त्या जाहिरातीचं स्वरूप असतं आणि त्यात एक नंबर दिला जातो. ज्यांची कुणाची लग्न जमत नाही आहेत, ज्या लग्नाला उशीर झाला आहे, असे तरुण याला बळी पडतायत. त्यांनी फोन केल्यानंतर त्यांना सांगण्यात येतं की तुमचा बायोडाटा पाठवा, आम्ही आमच्या मुलींना दाखवतो, त्यांना पसंत पडला तर मग आपण पुढील प्रक्रिया करू. त्यानुसार मग फसलेले जे असतात किंवा पुढे जाऊन फसणारे जे असतात ते बायोडाटा पाठवतात आणि मग तो पाठवल्यानंतर त्यांना पुन्हा फोन जातो की तुमचा बायोडाटा आमच्या मुलींनी पाहिलेला आहे आणि त्यांना तो आवडला आहे, त्यामुळं तुम्ही पसंत आहात, आता आपण पुढची प्रक्रिया सुरू करू. मग पुढची प्रक्रिया काय असेल त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. मग रजिस्ट्रेशनची फी असते 10,000 15,000 अशी फी असते. ते पैसे तुम्ही फोनपेद्वारे भरायचे आणि त्यानंतर मग तुमचं रजिस्ट्रेशन होईल, मग तुम्ही संस्थेत यायचं आणि तेव्हा तुम्हाला आम्ही प्रत्यक्ष मुलगी दाखवू असं ते सांगतात. त्यानुसार मग बऱ्याच लोकांना असं वाटतं की ठीक आहे, जाऊन पाहूया, कारण त्यांनी सांगितलं असतं की अनाथ आश्रमातल्या मुली आहेत, बाकी त्यांना कोणी नाही, आईवडील नाहीत, बाकी कुठले हे नाहीत आणि मुलगी शिकलेली आहे वगैरे वगैरे वगैरे. मग ज्यांना कोणाचे लग्न जमत नाही ते लोक सहजासहजी अशा गळाला लागतात. मग त्यांना फोन आल्यानंतर त्यांना पैसे भरायला सांगतात. पैसे पण बँकेच्या अकाउंटमध्ये न सांगता फोनपे किंवा इतर UPIद्वारे भरायला सांगितले जातात आणि ते पैसे भरल्यानंतर तुम्ही अहिल्यानगरमध्ये यायचं आणि दिलेल्या पत्त्यावर आमच्या आश्रमात भेटायचं असं ते सांगितलं जातं. त्यानुसार मग पैसे भरतात ते युवक लग्नाळू आणि येतात अहिल्यानगरमध्ये. अहिल्यानगरमध्ये आल्यानंतर त्यांना तो पत्ता सापडत नाही. शक्यतो तो पत्ता दिला जातो तपोवन रोड केडगाव. आता अहिल्यानगरच्या लोकांना माहिती आहे तपोवन रोड वेगळा आहे आणि केडगाव वेगळा आहे, परंतु बाहेरच्या लोकांना हे माहिती नसतं. ते इथं येतात, इथं त्यांना पत्ता सापडत नाही. मग ते पुन्हा त्या फोनवर फोन करतात. त्या फोनवर फोन केल्यावर पुन्हा तेच सांगितलं जातं की हाच पत्ता आहे, आम्ही तुमचे फोन किती वेळा घ्यायचे, त्या दिलेल्या पत्त्यावर या वगैरे वगैरे. ते तिथून बोलण्यात आल्यानंतर मग ते तरुण पण बघतात की ठीक आहे, आपण रिक्षावाल्याला विचारू किंवा कोणाला तरी विचारू. मग ते सांगतात. मग तेव्हा त्यांना ते आश्रमाचं नाव वगैरे थोडा कन्फ्यूज होतो.
आणि मग आपल्या अहिल्यानगरमधल्या रिक्षावाल्यांना आणि बाकी नागरिकांना इथं काम करणारी संस्था म्हणजे स्नेहालय किंवा मग युवान संस्था किंवा केडगावची सावली संस्था अशा संस्था माहिती असतात. मग ते सांगतात की तुम्ही सांगताय तो पत्ता तर काय माहीत नाही बाबा, तशा नावाची संस्था तर मी काय ऐकली नाही, पण अशी अशी संस्था आहे. त्यांना वाटतं की ठीक आहे बाबा, अशा संस्थेमध्ये जाऊ. मग ते लग्नाळू जे मुलं आलेले असतात बाहेरगावावरून अहिल्यानगरमध्ये, मग त्यांना रिक्षावाले किंवा अन्य मार्गाने ते मग या संस्थेत जातात, विशेषतः स्नेहालय संस्थेमध्ये ते जातात. तिथे गेल्यानंतर मग चौकशी केल्यावर कळतं की नाही, स्नेहालयचा या घटनेशी काही संबंध नाही, स्नेहालय अशा जाहिराती करत नाही किंवा स्नेहालयामध्ये अशा कुठल्या प्रकारच्या कारवाया होत नाहीत किंवा असे लग्न किंवा असं काही आम्ही जमवत नाही, अशा जाहिराती आम्ही देत नाही. असं जेव्हा त्यांना कळतं तेव्हा त्यांना वाटतं की आपली फसवणूक झाली. मग ते पुन्हा फोन लावतात. फोन लावल्यानंतर मग स्नेहालयाचे जे स्वयंसेवक आहेत त्यांच्याशी त्यांचं बोलणं होतं आणि त्या फोनवर बोलणाऱ्या ज्या महिला असतात त्या सांगतात नाही, तुमचा पत्ता चुकलेला आहे, ती संस्था नाही आहे, दुसरी संस्था आहे, तुम्ही तिथं या. आणि त्यांना अशा चकरा मारायला लावतात. त्यांचा उद्देश काय असतो तर त्यांनी जे रजिस्ट्रेशन शुल्क म्हणून घेतलेली रक्कम असते ती त्यांच्या खात्यात जमा झालेली असते आणि तोच त्यांचा froud असतो. मग स्नेहालयाला असे अनुभव बऱ्याच वेळा आल्यानंतर स्नेहालयाचे संस्थापक सदस्य जयप्रकाश संचेती यांनी त्या एका घटनेत पाठपुरावा केला थोडा आणि मग शोध घेतला असता समजलं की संबंधित मुली किंवा संबंधित जे froud करणारे व्यक्ती आहेत ते चंद्रपूरमध्ये बसून हा froud करतात आणि त्यांना माहिती आहे की अहिल्यानगरमध्ये अशा संस्था आहेत, अहिल्यानगरचं नाव झालेलं आहे आणि अहिल्यानगरच्या नावाने लोक फसू शकतात, म्हणून अहिल्यानगरमधल्या संस्थांचं नाव घेऊन अशा पद्धतीने राज्यातल्या लग्नाळू युवकांची फसवणूक होते. आणि मग त्यांच्याशी फोनवर बोलल्यानंतर ते पुन्हा त्यांच्याशी वाद घालतात आणि जे फसलेले युवक आहेत ते मग तक्रार द्यायला तयार होत नाहीत, कारण पोलीस स्टेशनला जा, तक्रार नोंदवा, पुन्हा चकरा मारा, आपलं लग्न व्हायचं आहे, लग्न जमल्यावर परत नवीन जर कोण बायको येणार आहे घरात, तिला कसं सांगायचं की कुठली फिर्याद आहे, मी असं करत होतो हे, त्यामुळं शक्यतो कुणी फिर्याद द्यायला जात नाही आणि मग ते आल्या पावली परत जातात. तर असा हा यांचा हा धंदा आहे किंवा हा एक marriage scam आहे. अहिल्यानगरचं केवळ नाव वापरलं जातं, ही सगळी मंडळी अहिल्यानगरच्या बाहेर बसलेली आहे आणि अहिल्यानगरचे जे या संस्थांच्या माध्यमातून गुडविल तयार झालेलं आहे की अशा पद्धतीच्या संस्था अहिल्यानगरमध्ये आहेत, कार्यरत आहेत, अनाथ मुलींसाठी किंवा अनाथ मुलांसाठी काम करतायत अशा, ते फक्त नाव वापरलं जाते. अशा प्रकारची कुठलीही संस्था, त्यांनी जो पत्ता दिलेला आहे, ज्या गोष्टी व्हायरल होत आहेत, जे फॉर्म व्हायरल होत आहेत त्यावर दिलेल्या पत्त्याच्या संस्था अहिल्यानगरमध्ये नाहीत आणि ज्या संस्था आहेत त्या अशा प्रकारचे काही व्यवहार करत नाहीत. आता इथं युवान संस्था आहे, त्याचे संदीप कुसळकर यांनाही असा प्रकारचा अनुभव आलेला आहे, सावलीचे नितेश बनसोडे यांनाही असा अनुभव आलेला आहे. त्यांनी खूप वेळा अनेकांना आव्हान केलं की अशा पद्धतीने फसवणूक करू नका, लोकांनी यावर विश्वास ठेवू नका. एकतर या सगळ्या मंडळींनी चांगल्या प्रकारे संस्था चालवल्या आहेत, त्यांचं एक गुडविल तयार केलेलं आहे, त्यांना मदत करणारे खूप लोक आहेत, राज्यातून मदत करतात, अहिल्यानगरमधूनही मदत करतात, पण या संस्थांचं आणि एकूण यामुळं निर्माण झालेल्या अहिल्यानगरच्या गुडविलचं असा गैरवापर करून लुटण्याचा हा जो प्रकार सुरू आहे हा सुद्धा निषेधार्ह आहे. आजचा हा व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच आहे की राज्यातील लोकांना की जे या scam करणाऱ्यांच्या गळाला लागतात. त्यांना समजावं की नगर शहरात किंवा नगर जिल्ह्यात अशा प्रकारे म्हणजे ज्या व्हायरल होतात त्या नावाच्या संस्था नाहीत. अशा प्रकारे कुणीही इथं लग्नासाठी रजिस्ट्रेशन शुल्क घ्या, इथं या, भेटा वगैरे सांगून लग्न जमवून देत नाहीत. आणि हे फसवणारे त्यांना अतिशय सोप्या पद्धतीत सांगतात, त्यांनी ते नियम केलेले आहेत, ते नियम वाचून दाखवतात, व्हॉट्सॲपवर पाठवतात, त्यांना सांगतात की अवघ्या 15,000 रुपयांमध्ये आम्ही तुमचा विवाह करून देणार आहे, अर्थात हे कोर्ट marriage किंवा रजिस्ट्रेशन marriage असणार आहे असं त्यांना सांगितलं जातं. त्यानंतर तुम्हाला कुठलाही खर्च करायचा नाही, संस्था सरकारमान्य आहे असेही काही लोक सांगतात. त्या मुलीला 50,000 रुपये मिळणार आहेत, सोन्याचे दागिने, लग्नाचा बाकीचा खर्च सगळं आम्ही करणार आहोत, तुम्ही फक्त 15,000 भरायचे, त्यानंतर पुन्हा काहीच करायचं नाही, अशा पद्धतीचं आमिष त्यांना दाखवलं जातं, अशी खोटी आश्वासनं त्यांना दिली जातात. त्यामुळं मग विचार करतात की ठीक आहे, आत्ता 10,000 भरायचेत, मग मुलगी आपल्याकडेच येणार आहे, बाकी खर्च आपल्याला काहीच नाही, 15,000त जर लग्न होतंय तर काय घ्या, असं वाटून ज्यांची लग्न अडलीत असे लग्नाळू तरुण Ahilyanagarमध्ये येतात आणि फसतात. आणि मग फसल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांना त्यांचीच बदनामीची भीती वाटत असावी किंवा पुढं अनेक अडचणी असाव्यात असं वाटून ते तक्रार देण्याच्या भानगडीत पडत नाहीत. इथं आणखी एक मुद्दा होतो की मग या संस्थांनी प्रयत्न केला, पण ह्या संस्थांची थेट फसवणूक होत नाही आहे, संस्थांचं ते थेट नावही वापरत नाही आहे. जेव्हा या घटना वाढताना दिसल्या आणि त्यात स्नेहालयाचं नाव आलं तेव्हा स्नेहालयाचे कार्यकर्ते किंवा संस्थापक सदस्य असलेले जयप्रकाश संचेती यांच्याशी आम्ही संपर्क साधला, तर त्यांनी या घटनांना दुजोरा दिला. त्यांनी या क्षेत्रात बरंचसं काम केलेलं आहे, या घटनांचा शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्याकडे काही ऑडिओ क्लिपही आहेत. त्यांनी मुलांना जिथून फोन आले तिथं फोन करायला लावून रेकॉर्डिंग केलेल्या काही क्लिप्स त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. तिथून बोलणाऱ्या महिला अतिशय गोड बोलतात, दादा दादा करून या लग्नाळू मुलांना फसवण्याचा प्रयत्न करतात. त्यांना असलेल्या अटी शर्ती समजावून सांगतात. प्रक्रिया किती सोपी आहे, परंतु आश्रमाचे नियम कडक आहेत, ते तुम्ही पाळले पाहिजेत. येताना मर्यादित नातेवाईक घेऊन या, जास्त संख्या नको, इथं आल्यानंतर इथले सगळे नियम तुम्ही पाळा, असं त्यांना सांगितलं जातं. त्याही पुढे जाऊन त्यांना गेट पास काढावा लागेल, त्याचे वेगळे पैसे भरावे लागतील असं सांगितलं जातं. आणि विशेष म्हणजे त्यांना सांगितलं जातं की आत्ता तुम्ही जो बायोडाटा पाठवला आहे तो बायोडाटा इथल्या एका मुलीला आवडला आहे आणि त्या मुलीला तुम्ही पाहण्यासाठी येत आहे, परंतु तुम्हाला जर ती मुलगी आवडली नसेल तर आमच्याकडं अशा आणखी मुली उपलब्ध आहेत असं सुद्धा त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला मग जी पसंत पडेल त्या मुलीशी तुम्ही लग्न करू शकता, असंही खोटं त्यांना सांगून पटवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि जेव्हा मग स्नेहालयाच्या कार्यकर्त्यांनीच अशा महिलांशी संपर्क साधला आणि त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की तुमचं ऑफिस कुठे आहे, तुमची संस्था कुठे आहे, पत्ता सांगा, तर मग त्यांची थोडी भंबेरी उडते, तरीही पण त्या बोलतात आणि ठामपणे बोलतात. आणि पुन्हा जेव्हा त्या फसलेल्या मुलाकडं फोन दिला जातो तेव्हा त्या सांगतात की तू ज्या संस्थेत गेला आहे ती छोटी संस्था आहे, तिथं फार मुली नाही आहेत, आमची संस्था इकडं आहे, मोठी आहे, आम्ही तुम्हाला दिले त्या पत्त्यावर या. म्हणजे केवळ त्या मुलांना Ahilyanagarमध्ये फिरवत ठेवण्याचा, झुलवत ठेवण्याचा त्यांचा हा प्रकार असतो. त्यांना माहिती असतं की कुणीही तक्रार देणार नाही आणि आपल्यापर्यंत कुणी येणार नाही, असा जणू त्यांना आत्मविश्वास आलेला असतो. आणि बऱ्याच वेळा ते खरं होतं की आपण फसलं गेलो हे लक्षात आल्यानंतर हे तरुणही फिर्याद न देण्याच्या भानगडीत न पडता सरळ गावाकडे निघून जातात आणि ही गोष्ट फारशी कुणाला सांगत नाही, कारण त्यांना ते बहुतेक अपमानजनक वाटत असावा. आणि मग अशी प्रकरणं दबतात आणि मग पुन्हा पुन्हा अशा घटना घडत आहेत. आत्तापर्यंत आपण अनेक उदाहरणं पाहिली की अशी लग्न जमवली जातात, मुलगी नवऱ्याच्या घरी जाते आणि त्याच रात्री ती दागिने आणि बाकीच्या वस्तू, मौल्यवान वस्तू घेऊन पळून येते. अशा प्रकारचे scam Ahilyanagarमध्ये झालेले आहेत, राज्यातही झालेले आहेत. अशा टोळ्या अनेकदा जेरबंद झालेल्या आहेत, त्यात खूप मोठं नुकसान झालेलं असतं. त्यामुळं अनेक वेळा फिर्याद द्यायला लोक पुढे येतात, परंतु यात कसं असतं की 10-15 हजारांसाठी कुणी फिर्याद द्यायला पुढं जात नाही. Ahilyanagarच्या नावाने असा जर गैरवापर होत असेल तर खरंच अहिल्यानगरकरांनी थोडा पुढाकार घेतला पाहिजे. जेव्हा केव्हा असा कोण फसलेला युवक आपल्याला आढळून येईल तेव्हा आपण त्याला धीर दिला पाहिजेत, पोलिसांकडे नेलं पाहिजेत आणि सरळ फिर्याद द्यायला त्याला भाग पाडलं पाहिजेत. त्याशिवाय हे प्रकार थांबणार नाहीत असं मला वाटतंय. पूर्वी असेच ड्रॉप ज्याला म्हणतात की स्वस्तात सोनं देण्याचे आमिषानं लुटण्याचे असे गुन्हे नगर जिल्ह्यात घडायचे. विशेषतः नगरजवळच्या ग्रामीण भागात, श्रीगोंदा आणि कोपरगाव, पारनेर या भागात हे गुन्हे घडायचे. विशिष्ट प्रकारच्या टोळ्या यात कार्यरत होत्या, त्या राज्यभर फिरायच्या आणि राज्यातल्या ठिकठिकाणच्या धनाढ्य मंडळींना, श्रीमंत मंडळींना किंवा व्यापाऱ्यांना फसवायच्या, त्यांना खोटं बोलायच्या की आमच्याकडं सोनं सापडलेलं आहे किंवा आमच्याकडं चोरीचं सोनं आहे आणि त्या व्यापाऱ्याला पैसे घेऊन इथं बोलवायचं, मारहाण करायची, लुटायचं आणि सोनं न देता म्हणजे त्यांच्याकडं नसायचंच, असं करून फसवणूक व्हायचे, गुन्हे व्हायचे. पोलिसांच्या भाषेत त्याला ड्रॉपचे गुन्हे म्हणतात. अशासाठी एक काळ Ahilyanagar खूप बदनाम झालं होतं, पण आता त्या संबंधी प्रबोधन झालं आहे. आता सहजासहजी बाहेरचे व्यापारी किंवा व्यावसायिक अशा टोळ्यांवर विश्वास ठेवत नाहीत, त्यामुळं सध्या या गुन्ह्यांचं प्रमाण काहीसं कमी झालेलं दिसतंय. पण हा marriage scam जो आहे हा सध्या वाढताना दिसतोय, अनेकांना गळाला लावून फसवलं जातंय. म्हणून माझे आवाहन आहे राज्यातील तरुणांनाही की जर समजा तुम्हाला अशा जाहिराती आल्या तर त्यावर तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका. तुमच्या नगर शहरात कोण ओळखीचं असतील त्यांना विचारा, त्यांच्याकडून खात्री करा, पोलिसांना विचारा, त्यांच्याकडून खात्री करा. इव्हन जे ज्या सरकार दरबारी किंवा सरकारी ऑफिसमध्ये त्याचे नोंदणी आहे असं ते सांगतात तिथं तुम्ही चौकशी करा आणि त्यानंतरच हालचाली करा. त्याशिवाय तुम्ही असे पैसे पाठवू नका.
अशाच विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विजय बोले चॅनल सबस्क्राईब करा. हे मोफत आहे. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.